नाशिकमध्ये व्यापाऱ्यांचा 100% बंद. महाराष्ट्र राज्य कृषी समितीतर्फे बाजार समिती सेस विरोधात आज नाशिकमध्ये व्यापाऱ्यांनी लाक्षणिक बंद पाळत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. महाराष्ट्र चेंबरच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बंदला शहरात 100% प्रतिसाद मिळाल्याची माहिती देण्यात आली. उपाध्यक्ष संजय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली विविध व्यापारी संघटनांच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन सादर केले. राज्य शासनाकडे मुद्दे पाठवण्याचे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिले. अन्नधान्य व खाद्यान्नावर आधीच जीएसटी लागू असल्याने कृषी उत्पन्न बाजार समिती कर म्हणजेच सेस रद्द करण्याची व्यापाऱ्यांची मागणी आहे. तसेच बाजार समिती कायदे, राष्ट्रीय बाजार समिती अध्यादेशातील त्रुटी निवारण, अन्न सुरक्षा कायद्यातील जाचक तरतुदी रद्द कराव्यात अशा प्रमुख मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. कृती समितीच्या म्हणण्यानुसार अडत व्यापार वाचला तरच शेतकरी, व्यापारी, उद्योग यांची साखळी टिकेल आणि राज्य सरकारने त्वरित निर्णय घेणे आवश्यक असल्याचे व्यापाऱ्यांचे मत आहे.
महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीच्या वतीने आजचा हा राज्यव्यापी बंद आम्ही पुकारलेला आहे. सेससारखा जाचक कर, अन्यायी कर रद्द व्हावा व आमच्या व्यापाऱ्यांच्या प्रमुख मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी आजचा हा बंद आम्ही सगळ्यांनी पुकारलेला आहे. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे सर्व सदस्य राज्यभरातल्या ह्या व्यापारी एकतेमध्ये सगळेजण सहभागी झालेले आहेत. सरकारने आमच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन आमच्या प्रश्नासाठी एक बैठक बोलवावी आणि आमच्या मागण्या आपण मान्य कराव्यात असे आमच्या सगळ्या व्यापारी बांधवांची आपणाकडे मागणी आहे. धन्यवाद.